हाय, झालं का जेवण? काय चाललंय?
हा झालं.
आत्ताच आम्ही मंदिरातनं पाया पडून आणि आज जेवण असतं आमच्या इथं नऊ दिवस नवरात्राचं, तर जेवण वगैरे करून आम्ही आत्ता चाललो आहे.
हा गेली. मम्मी झोपली.
पिलू हाय कर, पिलू हाय कर, दादा हाय कर, दीदी हाय
झोपली काय?
दीदी, प्रत्येकाचा तमाशा असतोय.
कर, दादा हाय कर भाऊ.
कोणाला पण बोलतो तुला नेतो परत आता सांगतो.
तर बहीण भावांनो, आत्ताच आम्ही आलेलो आहोत जेवण वगैरे करून.
माझी टोपी.
का तर हा दांडी असतात आणि दर न नवरात्रीला नऊ दिवस जेवण असतं आणि नवल्याला उपास आहे नऊ दिवसाचा.
दादा तिकडे मी टच करून टाक.
मुलांनी आणि मीच जेवण वगैरे केलं. हां, ये सांग, बोल, हाय कर, हाय कर.
हा
काय जेवण केलं सांग, काय जेवण केलं?
हा टिकली पाव एक लावली करते.
हां, जोरात बोल ना.
तिकडे ती एकच लावली.
तर आम्ही जेवण वगैरे केलं.
आ झाला का?
तुमचं जेवण झालं का? जा तिकडं.
हा झाला का? सांगा ना, झाला का? मामीला पोचा काय होता.
तर स्वराज त्यांना काय आणलंय बघा आज दुपारी,
मला दाखवायची.
आज आणलेलं आहे खेळायसाठी. बघितलं, स्वराज, स्वरा आणि विराजला आणलेलं आहे खेळायला, तर ते खेळतात ते.
होमवर्क कर मग. उद्या बघ बुक काय ते.
आणि दुपारी आणले, दोन वा दोन वाजता आणले.
उद्या सुट्टी आहे.
तर काय चाललंय मग?
उद्या सुट्टी आहे.
आणि आता नवरात्रीचे नऊ दिवस खूप छान वाटतं, कारण की नऊ कलर वेगवेगळे साडी वगैरे घालायला
काय काढलं?
तिकडं बघ.
भेटतात मस्तपैकी. काल पिवळा कलरचा साडी होती, पिवळा कलर होता, आज हिरवा कलर आहे,
नको हे बघ, बघ इथून.
हिरवाच कलर आहे पण ह्याच्यामध्ये जरा खूप वेगळा दिसतोय. आणि खूप छान वाटतं नवरात्र दांडे वगैरे खेळायला. मला खूप आवडतं दांडे, पहिलं खूप खेळायचे दांडे येते, पण आता लहान मुलं आहेत तर त्यांना सोडून म्हणजे नाही जमत करायला, दांडे वगैरे खेळायला नाही जमत, कारण की गर्दी खूप असती आणि लहान मुलं आहेत, क कधी काय त्रास, रडले बडलं काय म्हणजे का घाबरतात आवाजाला गर्दीला, आवाजाला गर्दीला, तर म्हणून त्यांना त्यांच्यामुळं मी खेळत नाही आहे डान्स.
तुझे मला खेळ. मम्मी
पिलू दाखव त्यांना करून खेळ, पिलू दाखव कसं खेळायचं, पिलू दाखव, वर नको घेऊ अजून, नको बूट वगैरे काहीच काढलेलं नाही ह्यांनी, तसेच सगळं पडलेलं आहे.
मी थांबा. असं
का तर मी सा नऊ वाजता आरती केली, नऊ सव्वा नऊला आरती केली.
वरतीच आहे, वरती खाली
बाकी मग थोडंसं ह्यांना उपासाचं थोडंसं केलं होतं फराळाचं, आणि तिकडं काय जेवण वगैरे त्यांनी काय म्हणजे उपासाचं जास्त खे खाल्लं नाही, खिचडीच खाल्ली, पण ते पण थोडी मी घ्या म्हटलं म्हणून घेतली, नाहीतर खाल्लं वगैरे काय नाही.
वरती
आणि आम्ही वरण भात खाल्लं, वरण भात होतं, वरण भात खाल्लं.
परत जे बोलायला गेलं ना मी
आणि आज मुलांनी पण जास्त पोटभर जेवण केलं नाही, का तर त्यांचं पण पोट दुपारी खाल्लं होतं, तर ते झोपले तर त्यांचं पोट भरलं होतं, म्हणून त्यांनी काय जास्त जेवण वगैरे काय आज केलं नाही.
खाली मी करत नाही.
मी पण थोडंच खाल्लं, का तर मला पण भूक नव्हती म्हणून. आणि तिथं कसं आहे, एक नियम आहे की जेवण घ्यायचं तेवढं घ्या, खायचं तेवढं खा.
नाही.
चोवीस तास कंटिन्यू सेवा चालू असते, खाण्याचं कसले काय प्रॉब्लेम नाही आहे. पण मेन म्हणजे तिथं जेवण शिल्लक ठेवायचं नाही. जिथं जेवण तेवढं आहे ना तेवढं जेवण पोटभर खायचं. जेवण अजिबात शिल्लक ठेवत ठेवून देत नाही आहे. का तर मागच्या वर्षी, आता मी दुसरं वर्ष आहे मी जाते, पहिल्या वर्षी पण गेले होते, घेतलं मुलांनी लहान आणि काय एवढा अंदाजच नाही आला, खाल्लं खाल्लं पोट भरलं ठेवून दिलं. आणि ते ठेवल्यामुळं काय झालं की परत ते म्हणलं तेवढं संपवा, तेवढं खा संपवायचं, अजिबात शिल्लक ठेवायचं नाही. तेव्हापासून जी अक्कल घडली ना तेव्हापासनं आत्ता मी मु मुलांना म्हटलं तुम्हाला खायचं असेल तर मी तर, कारण की एवढंच घेतलं मला वरण भात माझं एवढंच असेल तरी वरण वरण भाताने पोट भरतं माझं. बाबा कुठे गेला का? वरण भाताने पोट भरतं म्हणून वरण भाताचं काय प्रॉब्लेम प्रश्न येत नाही. आणि म्हणून मी थोडंसं भात घेतलं आणि यांना सांगितलं तुम्हाला लागेल तसं घ्या पण शिल्लक करू नका, का तर ह्यांनी नाही खाल्ल्यावर माझं अवघड व्हायचं, माझं मग मुश्किल माझं मुश्किल व्हायचं.
खाली वा खाली वा
का तर मला जास्त खाऊ वाटत नाही, काय नाही, इच्छा होत नाही खायची, काय नाही, म्हणून मी जास्त काय घेतलेलं नाही, थोडं थोडंच घेतलं आणि ते पण उरलं स्वराजचं आणि स्वराजचं होतं म्हणून मी जास्त त्यांचं थोडंच खाल्लं, जास्त घेतलं नाही, काय नाही.
झालं.
तो त्यांचं थोडंसं खाल्लं. पण मला आणि जुलबी होती, जुलबी मला आवडत नाही, मला गोड काहीच आवडत नाही, मला थोडंफार तिखट आवडतं पण मला गोड आवडत नाही म्हणून मी गोड जास्त काय खाल्लेलं नाही आहे. आणि काय नाही, एकदम व्यव छान झालं. नवरात्रीचे नऊ दिवस एकदम मजा येते, का तर नऊ दिवस असतात ते एकदम एन्जॉय वाटतं, सगळेजण मस्तपैकी गरबा वगैरे डान्स वगैरे, म्हणजे डान्स असतो, गरबा दांडे वगैरे सगळं असतं. मला तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवड आहे त्याची, पण आता इलाज नाही आपला, का तर माझे मुलं लहान आहेत, मग एकदम माझे मुलं मोठे झाले त्यांना समज येईल, मग मी त्यांना जरा शांत एका जागेवर बसावं म्हणजे किंवा बघतील किंवा माझी मुलगी पण दांडिया खेळायला असं होईल, नंतर काय प्रॉब्लेम यायचा नाही.
थंडा थंडा पात तुला.
पण सध्या आता प्रॉब्लेम असल्यामुळे इलाज नाही, म्हणून आपलं लांबनं दुसऱ्यांचा शो बघायचा, आपलं आपण गप्प बसायचं. म्हणून आम्ही लवकर गेलो, जो म्हणजे साडे दहाला निघाले मी, साडे दहाला गेले, जेवण वगैरे केलं आणि मी साडे अकरा वाजता आले. तर एकदम छान वाटलं, देवीचं दर्शन वगैरे एकदम भारी वाटलं, मन प्रसन्न होतं. का तर रात्रंदिवस काय म्हटल्यासारखं कळत नाही, इतकी गर्दी असते रात्रीच्या अकरा वाजले काय बारा वाजले काय समजत नाही, खूप जण गर्दी येते, छान वाटतं, एकदम भारी वाटतं. तर बहीण भावांनो सगळ्यांना माझ्याकडनं न नवरात्रीच्या खूप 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 म्हणजे मोरपंखी आबाळा एवढ्या शुभेच्छा. सगळ्यांना नवरात्र एकदम छान म्हणजे एकदम छान जावं. आ दुर्गा माता, काळूबाई, कालंका माता, सगळे देव त्यांची इच्छा, स्वामी आई त्यांची सगळी इच्छा पूर्ण करो, हीच माझी देवाचरणी प्रार्थना. आणि ज्यांच्या गोष्टी ज्यांच्या इच्छा ह्या वर्षी मागितल्यात त्यांनी देवाकडं, ते ह्या वर्षी नवरात्राच्या या वर्षी नक्की पूर्ण होईल. फक्त विश्वास ठेवा. खूप छान वाटतं सगळ्यांसंग बोलून वगैरे क शेअर करून प्रत्येक गोष्ट. एन्जॉय करा नवरात्रीचं, ज्यांना भेटतं त्यांना टाईम वगैरे भेटतं तर नक्की एन्जॉय करा, एकदम छान वाटतं बहीण भावांनो, कारण की लाईफ आहे, लाईफ एन्जॉय करा, मस्तपैकी हसत खेळत एकदम भारी वाटतं. चला बहीण भावांनो, खूप होते व्हिडिओ, का तर रात्र आता पावणे बारा वाजले आणि हो का पावणे सॉरी सॉरी साडे अकरा वाजले.
हे बघा, साडे अकरा वाजले आणि मला आता अं, ह्यांचे बघते जरा, ह्यांचं मारामारी वगैरे चाललेली आहे. शांत बस ना. हो का? सोरा इकडं ते खेळतीये, खेळायसाठी आणलंय. दादा गप ना. हो, खेळायसाठी आणलेलं आहे, ते खेळायचं सोडून दिलं आणि दुसरंच कलरचा हे तमाशा चाललेला आहे. तर बहीण भावांनो, असाच सपोर्ट वगैरे करा, छान वाटतं. लाईक, शेअर आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब, जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा बहीण भावांनो. चला, भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.